तुमचं असणं आमच्यासाठी सर्व काही होतं. आयुष्यातील ते एक सुंदर पर्व होतं. आज सर्व काही असल्याची जाणीव आहे, पण तुमचं नसणं हीच मोठी उणीव आहे. कैलासवासी कारभारी रामभाऊ बंदावणे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. दशक्रिया विधी रविवार दिनांक 10 मार्च 2024 रोजी सकाळी 8 वाजता. ठिकाण रेडे गावठाण, प्रवरातिरी, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. शोकाकुल गंगा भागीरथी चंद्रभागा कारभारी बंदावणे पत्नी, श्री दत्ता कारभारी बंदावणे मुलगा, akole तालुका अध्यक्ष गुरव समाज संघटना, श्री संपत कारभारी बंदावणे मुलगा, श्री संतोष कारभारी बंदावणे मुलगा, श्री अशोकराव पांडे जिल्हाध्यक्ष अखिल गुरव समाज संघटना अहमदनगर, akole Sangamner तालुका गुरव समाज संघटना आणि सर्व पदाधिकारी अखिल गुरव समाज संघटना. या प्रसंगी प्राचार्य SZ Deshmukh sir यांचे प्रवचन सेवा संपन्न होईल.